ही वाट जरी वळणाची, बळ येऊ दे हिमतीला.
झुंजार होनी ललकार आसमानाला.
लावून कपाळी माती, घे झेप क्षितिजा पाठी.
हुंकार भरारीसाठी पेटू दे मनाच्या वाती. मानमनी अभिमान मनाची शान खुल्या अस्मानी, शान खुल्या अस्मानी. हा रंग चढू दे, ही झिंग चढू दे, हो सूर्य नवा भाळी तेज नवे झळकू दे.
हा रंग चढू दे, ही झिंग चढू दे, हो सूर्य नवा भाळी तेज नवे झळकू दे.
माझे नाव आदिनाथ विजय वारे, इयत्ता चौथी. माझा तुम्हाला प्रश्न आहे, तुमचे आवडते शिक्षक कोणते, त्यांच्याविषयी थोडक्यात माहिती सांगा.
मला माझ्या चौथीपर्यंत, पहिली ते चौथी माझ्या सय्यद मॅडम ज्या शिक्षिका होत्या त्या माझ्या आत्तापर्यंतच्या खूप आवडत्या लाडक्या शिक्षिका आहेत आणि त्या आता मॅडम रिटायर झालेल्या आहेत, पण त्या माझ्या खूप खूप आवडत्या शिक्षिका आहेत.
माझे नाव करण भारत वारे, इयत्ता पाचवी. माझा तुम्हाला असा प्रश्न आहे की तुमची नियुक्ती सध्या कोणत्या पदावर झाली आहे?
माझी नियुक्ती सध्या असिस्टंट कमिशनर स्टेट टॅक्स या क्लास वन अधिकारीपदी माझी आत्ता निवड झालेली आहे आणि लवकरच माझी नियुक्ती येईल.
नमस्ते दीदी, माझे नाव रविराज जगमाल वारे, इयत्ता तिसरी. माझा तुम्हाला असा प्रश्न आहे की तुमचे लहानपणीचे स्वप्न कोणते होते?
माझं लहानपणीपासूनचं स्वप्न होतं की मला डॉक्टर व्हायचं आहे आणि ते मी पूर्ण झालं माझं. त्यानंतर मग मी प्रशासकीय सेवेत येण्याचा निर्णय घेतला.
दीदी, माझे नाव शिवराज प्रमोद वारे, इयत्ता दुसरी. माझा तुम्हाला प्रश्न आहे की तुमची मम्मी कधी कधी न अभ्यास केल्यामुळे मारित होती का?
मला मी अभ्यास नाही केला म्हणून कधीच मार खाल्लेला नाही आहे आणि तुम्हा विद्यार्थ्यांना सगळ्यांना मी हे सांगेल की कधीच अभ्यास केला नाही ह्या कारणावरून मम्मीचा मार बसला नाही पाहिजे. याच्यासाठी मी काय करायचं की जेवढा घरून मला मॅडम शिक्षिका ज्या काही अभ्यास गृहपाठ लिहून द्यायचा तर मी घरी आल्यावर लगेच तो पूर्ण करायचा पटकन आणि नंतर मग नंतर मग खेळायचं वगैरे हे करायचं. पण आधी माझं हे असायचं की जेवढा मॅडमने अभ्यास दिला आहे किंवा सरांनी सांगितलं असेल तो मी गृहपाठ पटकन करून घ्यायचे. त्यामुळे मला मम्मीने नाही मारलं कधी.
नमस्कार दीदी, माझे नाव अक्षरा बालाजी घोडके, इयत्ता दुसरी. माझा प्रश्न आहे की दीदी, तुम्हाला बांधखडक शाळा आवडली का?
खूप आवडली. इथला परिसर इतका सुंदर आहे, खूपच छान वाटलं. सगळी झाडं छान आहेत आणि ग्राउंड मोठं आहे, शाळेची इमारतही खूप छान आहे. तर मला खूप आनंद वाटला. ही शाळा खूप खूप आवडली मला.
नमस्कार दीदी, माझे नाव श्रद्धा अरविंद घोडके, इयत्ता पहिली. प्रश्न आहे की तुम्हाला परसबाग आवडली का?
मला परसबाग खूप आवडली. खूप छान नारळाची झाडं आहेत. सरांनी अंजिराचं झाड पण दाखवलं आणि खूप विविध आळूचं सुद्धा झाडं आहेत ते. तर खूप खूप छान अशी परसबाग आहे आणि खूप छान वाटली ही बघून.
दीदी, माझे नाव लावण्या बाबासाहेब उबाळे, इयत्ता पहिली. माझा तुम्हाला असा प्रश्न आहे की तुम्हाला आमचे चिंचेचे झाड कसे वाटले?
हो, नाही, चिंचेचं झाड खूप खूप छान आहे. त्याची सावली पण छान आहे आणि त्याचा मुलांना मला छान वाटलं की इतर शाळांमध्ये कधी कधी ग्राउंडवर बसल्यावर मुलांना ऊन लागतं आणि त्यांना त्याचा त्रास होतो. तर मुलांच्या दृष्टीने हे खूप छान आहे की इतकं छान चिंचेचं झाड आहे आणि त्यांना इतकं छान कार्यक्रम असा सावलीत बसून करता येतोय. तर मला खूप मस्त वाटलं हे झाड बघून.
नमस्ते दीदी, माझे नाव साक्षी अरविंद घोडके, इयत्ता चौथी. माझा प्रश्न आहे, तुम्ही M P S C pass झाल्यावर तुमच्या आई वडिलांना कसे वाटले?
माझ्या आईवडिलांना खूप छान वाटलं. मी स्वतः त्यांना फोन करून सांगितलं की माझा निकाल लागला आहे आणि महाराष्ट्रात मुलींमध्ये मी पाचव्या क्रमांकाने उत्तीर्ण झाली आहे. तर हा माझ्यासाठी खूप अभिमानाचा क्षण होता. खूप म्हणजे आपण जे काही कष्ट केलं आहे त्याला फळ मिळालं असं मला वाटलं आणि खूप खूप आनंदाचा तो क्षण होता आणि माझ्या आयुष्यातला सगळ्यात मोठा क्षण आहे असं मला वाटतं.
नमस्ते दीदी, माझे नाव अक्षरा अमोल मारे, इयत्ता चौथी. मी तुम्हाला हा प्रश्न विचारत आहे की तुम्ही क्लास वन अधिकारी झाल्याची बातमी प्रथमच तुमच्या आईवडिलांना सांगितल्यानंतर त्यांना काय वाटले?
त्यांना खूप छान वाटलं. दोघांनाही खूप खूप आनंद झाला आणि सगळेच खूप आनंदी होते.
नमस्ते दीदी, माझे नाव नैना बाबासाहेब जावळे, इयत्ता चौथी. माझा तुम्हाला असा प्रश्न आहे की तुम्ही तुमच्या शिक्षकांना तुमच्या तुमच्या शिक्षकांना तुमच्याकडून काय अपेक्षा होती?
मी पहिली ते चौथी माझं जिल्हा परिषदेच्याच शाळेमध्ये शिक्षण झालेलं आहे. तेव्हापासूनच मी हुशार होते आणि माझ्या शिक्षकांना खूप अपेक्षा होत्या माझ्याकडून. माझे आईवडील दोघंही शिक्षक असल्यामुळे त्यांना वाटायचं की आपली मुलांनी चांगला अभ्यास केला पाहिजे. त्यामुळे एक चांगली मी करिअर करेल अशी एक माझ्या शिक्षकांची अपेक्षा होती आणि त्यांची अपेक्षा मी पूर्ण करू शकले, त्याचा मला आनंद आहे.
नमस्ते दीदी, माझे नाव
हो, हा खूप किंवा वेगवेगळे असे क्लासेस असतात, जसं मेहंदीचा क्लास असेल किंवा रांगोळीचा असेल, चित्रकला असेल, तर आपला अभ्यास सोडूनसुद्धा या इतर गोष्टींवर सुद्धा मी लक्ष दिलं होतं. जसं माझ्या आईवडिलांनी मला त्याच्यासाठी प्रोत्साहन केलं दिलं. त्याचबरोबर मला हे सांगायला आवडेल की मी पाचवीपासूनच संगीत विद्यालयामध्ये जात होते, तर मी संगीताच्या परीक्षा पण पास झालेली आहे आणि ती तिकडेसुद्धा माझं म्हणजे लक्ष होतं, पप्पांचं मम्मीचं असेल, त्यामुळे एक वेगळा कॉन्फिडन्स, एक आत्मविश्वास तयार झाला की आपण वेगळ्या वेगळ्या ॲक्टिव्हिटीज करतो आहेत, अभ्यास पण करत आहोत आणि इतर गोष्टींमध्ये सुद्धा. तर मी उन्हाळ्याच्या दिवाळीच्या सुट्टीमध्ये अभ्यास जो असायचा तो पूर्ण करायचे, त्याचबरोबर माझे काही इतर गोष्टी आहेत, जसं की हे मी तुम्हाला सांगितलं वेगळे वेगळे क्लासेस, मेहंदी, रांगोळी शिकणं वगैरे, याच्यासाठी मी त्याचा उपयोग करून घेतला होता.
नमस्ते दीदी, माझे नाव तुझ्या संतोष वनवे, इयत्ता पाचवी. माझा प्रश्न असा आहे की तुम्हाला सर्वात जास्त कोणता खेळ खेळायला आवडतो?
माझा सगळ्यात आवडता खेळ बॅडमिंटन हा आहे, तो मला खेळायला आवडतो.
नमस्ते दीदी, माझे नाव समीक्षा अरविंद घोडके, इयत्ता पाचवी. माझा तुम्हाला प्रश्न आहे की दीदी, तुम्हाला लाल दिव्याच्या गाडीत बसल्यावर कसे वाटते?
खूप छान वाटेल, म्हणजे खूपच छान वाटणार आहे, आता आनंदी असणार आहे मी खूप.
दीदी, माझे नाव श्रेया सुभाष खाडे, इयत्ता पाचवी. माझा प्रश्न असा आहे की तुम्ही आतापर्यंत कोणकोणते पुस्तके वाचली?
मी आपली अभ्यासाची पुस्तकं तर वाचलीच आहेत. श्यामची आई नावाचं पुस्तक मी वाचलं आहे, तर मुलांना किंवा त्यांच्या पालकांनीसुद्धा ते वाचावं आणि त्याच्यातल्या ज्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्या मुलांना सांगितल्या तर ते खूप प्रेरणादायी असं पुस्तक आहे जे मला तुम्हाला सांगायला आवडेल, ते मी वाचलेलं आहे. त्याचबरोबर the secret नावाचं एक पुस्तक आहे, तर त्यामध्ये पॉझिटिव्हिटी आणि लॉ ऑफ अट्रॅक्शन याच्याबद्दल सांगितलं आहे, ते एक म पुस्तक वाचलं. त्याचबरोबर एक ॲटॉमिक हॅबिट्स नावाचं जेम्स क्लिअर यांचं एक पुस्तक आहे, मराठीमध्ये आहे ते, तर त्यामध्ये सुद्धा आपल्या ज्या सवयी आहेत तर त्या कशा तयार होत जातात आणि आपण एखादी सवय कशी चांगली लावू शकतो तर त्याविषयी त्या पुस्तकात सांगितलं आहे. जसं की एखादी गो सवय आपल्याला करून घ्यायची असेल तर त्याच्यासाठी त्यांनी सांगितलं आहे की आपल्याला ती गोष्ट केल्यावर जी काही आपण सवय डेव्हलप करू इच्छितो, तर जसं की मोबाईल बघणं कमी करायचं असेल तर मोबाईल लांब ठेवणे, असे काही त्यात उपाय सांगितले आहेत. तर ते पुस्तक मी वाचलं आहे, त्याचा मला खूप फायदा झाला आहे. मुलांनीसुद्धा ते पुस्तक वाचलं पाहिजे असं मला वाटेल. त्यातून खूप चांगल्या सवयी आपण डेव्हलप करू शकतो, आपल्या ज्या काही वाईट सवयी त्यासुद्धा आपल्याला घालवायला त्या पुस्तकाची मदत होते. तर ते पुस्तक मी सर वाचलेलं आहे.
दीदी, माझे नाव समृ समृद्धी राजारे दराडे, इयत्ता पाचवी. माझा प्रश्न असा आहे की तुमचे आदर्श कोण आहे?
मला माझे आदर्श माझे आईवडील आहेत. ते इतकं डेडिकेशन ड्युटी.
असं मोठ्याने.
तर आई वडील माझे आदर्श आहेत आणि त्याचबरोबर स्वामी विवेकानंद आणि doctor A P J Abdul Kalam, तर हे दोन माझे आदर्श आहेत.
नमस्ते दीदी. नमस्ते दीदी, माझे नाव सानिका सुनील डागे, इयत्ता पाचवी. माझा तुम्हाला असा प्रश्न आहे की तुम्ही बारावी नंतरचे दिनक्रम म्हणजे दिवसभराचे नियोजन कसे केले?
नंतरचं का? हां, चालू. मी बारावीनंतर माझा अभ्यासाचं जे शेड्यूल होतं, तर जसं की आपल्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम होत्या, नीट एक्झाम, तर त्याच्यासाठी माझं शेड्यूल असं असायचं, सकाळी क्लासेस असायचे, त्यानंतर अभ्यासाला ठरवून दिलेला वेळ जसं की नऊ ते बारापर्यंत, मग नंतर मध्ये जेवणाचा ब्रेक, पुन्हा दोन ते पाच अभ्यास, पाच नंतर चहाचा थोडासा ब्रेक, त्यात थोडा इकडे तिकडे, त्यानंतर पुन्हा रात्री दोन तास अभ्यास. तर अशा प्रकारचं माझं एक शेड्यूल होतं.
नमस्ते दीदी, माझे नाव प्रीती संजय नन्नवरे, इयत्ता चौथी. माझा तुम्हाला प्रश्न आहे की तुम्ही बांधखडक शाळेत येणार ही बातमी तुम्हाला कळाल्यावर तुम्हाला कसे वाटले? तुमच्या शाळेतील विद्यार्थी तुम्हाला आवडले का?
खूप छान वाटलं की शाळेत जायचं आहे, कारण की मुलां म्हणजे इतर कार्यक्रमापेक्षा मला हा कार्यक्रम खूप जास्त छान वाटतो की मुलांना याच्यातून प्रेरणा मिळेल आणि मुलांशी इंटरॅक्ट व्हायला मिळेल. कारण की मी सुद्धा तुमच्यासारखीच लहान होते ना, तेव्हा आमच्या शाळेत आदरणीय डॉक्टर प्राजक्ता लवंगारे मॅडम अधिकारी आहेत, त्या आल्या होत्या आणि मला ते अजूनही आठवतं. तर मला आता छान वाटतं की मी मुलांमध्ये जाऊन त्यांना एक प्रेरणा दा देऊ शकते की तुम्हीसुद्धा छान अभ्यास करा. तर ह्याचा मला खूप आनंद वाटला आणि शाळासुद्धा खूप सुंदर आहे, तर मला खूप आवडली. त्याचबरोबर विद्यार्थीसुद्धा खूप छान आहेत, तर मला आणि तुम्ही खूप छान.
आपल्या तालुक्याला भूषण वाटून असं आयुक्त पद, सहाय्यक आयुक्त पद मिळालं आहे आणि लगेच सरांनी आपल्या बांधखडकच्या विद्यार्थ्यांना प्रेरणा मिळावी म्हणून आजच्या निमित्तानं बोलवलं. नक्कीच यातून या दिदीसारख्या आपल्यातून तयार व्हावं अशी या कार्यक्रमाच्या मागची प्रेरणा आहे. दुसरं असं की एखादं व्यक्ती आता तुम्हाला दिदी समोर बसलेली दिसली, एवढा सत्कार केलेला दिसला, आनंद वाटला का नाही? तर तुमच्या मनात एकच मुद्दा आला पाहिजे की आपण असं बनायचं, आपण असं बनायचं. मग हे जर याच्यातून दोन अधिकारी जरी तयार झाले तरी आजचा हा कार्यक्रम सार्थक लागला असं म्हणता येईल. आणि तीच अपेक्षा मी करणार आहे तुमच्याकडून. तुम्ही साथ देणार का नाही? याच्यासाठी काय करावं लागतं? आणि आई वडिलांची मान करायचा. आई वडिलांनी जे सांगतील ते ऐकायचं. आई वडिलांनंतर कुणाचं ऐकायचं?
गुरूंचं. गुरु आणि आई वडील हे आपलं कल्याण करण्यासाठी सांगत असतात का वाईट करण्यासाठी? कल्याण करण्यासाठी. अतिशय छान. मग तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये हे तीन व्यक्तींना आदर्श व्यक्तिमत्व म्हणायचं, त्यांचा मान सन्मान करायचा, अतिशय कष्ट घ्यायचं, कष्टातून जिद्दीतून निर्माण होऊन स्वतः आदर्श बनायचं. त्यामुळं कामाची सवय आणि चांगल्या सवयी नेहमी पाहताना समाजात काही असू द्या, अवतीभोवती कसंही वातावरण असलं, आपण मनाचा दृढ निश्चय करायचा की आपण चांगलं वागायचं. म्हणून आपण मैत्री मैत्रिणी यांच्याशी सुद्धा संवाद करताना कसं बोललं पाहिजे? चांगलंच बोललं पाहिजे, बरोबर आहे ना? ठीक आहे. पुन्हा एकदा मग इथं बोलवलं आम्हाला, एवढा मान सन्मान केला त्याबद्दल मी पुन्हा एकदा सर्वांचं आभार व्यक्त करतो आणि थांबतो.
प्रथमतः आम्हाला इथं दोघांना आणि माझ्या मुलीला बोलवलं, एवढा सन्मान केला त्याबद्दल खूप खूप आभार. आणि ही जे शाळा परिसर हा पाहून खूप आनंद झाला. आणि येथील सौने सर आणि इनामदार सर त्या दोघांमधलं जे समन्वय आणि ही शाळा आणि म्हणजे खरंच तुमचं भाग्य की तुम्हाला असे दोन शिक्षक लाभलेत. मी सरांचं काम पाच वर्ष दोन पारगावमध्ये, म्हणजे आमच्या शाळा वेगवेगळ्या होत्या पण गाव एक होतं, पण सरांनी जे विद्यार्थी घडवलेत आणि एका उंचीपर्यंत नेऊन जे ठेवलेत तर ते विद्यार्थी खूप म्हणजे असं मोठे बनणार आहेत. आणि आता तुम्ही त्यांचा म्हणजे भाग बनलेला आहात या शाळेचा. तुम्हाला एवढे छान दोन शिक्षक मिळाले आणि एवढं छान मार्गदर्शन मिळणार आहे, तर त्याचा तुम्ही सर्वांनी छान प्रकारे लाभ घ्या. आणि खूप खूप आभार सर्व ग्रामस्थांचे, पालकांचे आणि विद्यार्थ्यांचे. धन्यवाद.